लाईफलाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेत्रसेवा विभागाचे उद्घाटन. पंढरपूर येथील प्रसिद्ध लाईफलाईन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आज नेत्रसेवा विभागाचे उद्घाटन सौ शुभांगी व रमेशराव देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला माजी आमदार प्रशांतराव परिचारक, जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, प्रशांत भैया देशमुख, चंद्रकांत काका देशमुख, तुकाराम कचकल, अजित देशमुख, हंसराज देशमुख, डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर वायकुळे, सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील आणि कासेगाव येथील देशमुख परिवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी उद्घाटन प्रसंगी आपल्या मनोगतातून सांगितले की, त्यांनी मुंबई येथील सायन हॉस्पिटलमधून MBBS पूर्ण केल्यानंतर मदुराई व हैदराबाद येथील LV Prasad I hospital येथे नेत्ररोग विषयक उच्च शिक्षण घेतले. मोतीबिंदू, काचबिंदू, कॉर्निया ट्रान्सप्लांट यासारख्या अत्याधुनिक उपचार पद्धती आत्मसात करून त्या सुविधा आता पंढरपूरमध्ये उपलब्ध करून देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. त्यांनी पुढे सांगितले की, मुंबई पुणेसारख्या शहरामध्ये सेवा देण्याऐवजी आपल्या पंढरपूर तालुक्यातील सर्वसामान्य व गरजू रुग्णांसाठी हे तंत्रज्ञान व सेवा उपलब्ध व्हाव्यात ही त्यांच्या आईवडिलांची इच्छा होती. त्यानुसार त्यांनी लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक नेत्रचिकित्सा यंत्रणा सुरू केली आहे. डॉक्टर संजय देशमुख यांनी आपल्या भाषणात डॉक्टर विश्वजित देशमुख यांचे कौतुक करताना असे नमूद केले की, आजवर कासेगाव येथील देशमुख कुटुंब ऊस, द्राक्ष, डाळिंब बागायती व राजकारणासाठी ओळखले जात होते. मात्र आता डॉक्टरांचे कासेगाव अशी नवी ओळख निर्माण व्हावी असे ते म्हणाले. या उद्घाटनामुळे पंढरपूर शहरासह सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील रुग्णांना नेत्ररोगासाठी दर्जेदार व अत्याधुनिक उपचारांची सुविधा मिळणार आहे.
वसंत नाना देशमुख आणि बाकी सगळे देशमुख, त्यांची पहिली नावं माहीत नाही आहेत मला. प्रशांत भैया देशमुख माहिती आहे, माझ्या मुलाच्या मित्राचे काका देशमुख आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि लाईफलाईनचे सगळे सुपर डुपर स्पेशालिस्ट. लाईफलाईनला मला वाटतं आता 8 वर्ष झाली. आधी मी घरात बसून थकले म्हणून देशमुखांना कंटाळून पोस्ट ग्रॅज्युएशनला गेले, तिथं सुवर्ण पदक मिळाले. पुन्हा त्यांना घाबरून घरात बसले आणि SDH उपजिल्हा रुग्णालय तिथं मी जॉईन झाले. तिथं जॉईन झाल्यावर लक्षात आलं की सुपर स्पेशालिटीला खूप स्कोप आहे, कारण बरेच पेशंट रस्त्यात निम्म्यातच मरायचे.
आणि मग देशमुख सरांनी मला होकार दिला आणि मग आम्ही दोघांनी मिळून हे हॉस्पिटल सुरू केलं. तेव्हा मग इथं कुलदीप कोलपकवार सारखे सरकार गव्हर्नमेंटला शिकलेले मेरिटचे सुवर्ण पदक विजेते कोलपकवार, डॉक्टर वायकुळे हे सगळी अतिहुशार माणसं, सुपर स्पेशालिस्ट माणसं जॉईन झाली आणि कारवा बनता चला गया. त्याच्यात पुन्हा आता नवीन जॉईन झालेले मला वाटतं शिंदे, मिस्टर अँड मिसेस शिंदे, पुन्हा डॉक्टर आपल्या डेंटिस्ट डॉक्टर मिसेस वायकुळे, पुन्हा डॉक्टर राठोड, मिसेस कोलपकवार आणि डॉक्टर श्रद्धा देशमुख, असे बरेच देशमुख आता जॉईन झाले. त्यामुळे आम्ही ठरवलंय की आता भाऊबंदकी विसरायची देशमुखांनी, एकत्र प्रेमाने यायचं आणि मोठा डोळ्यात मोठी उंची गाठायची. कारण हा जो मुलगा आहे म्हणजे आमच्या पंढरपूरचा कासेगावचा मुलगा आहे, आम्ही त्यांना सर म्हणतो. गव्हर्नमेंटला शिकलेला अत्यंत गुणी, अत्यंत हुशार मुलगा आहे. त्यानं LV प्रसाद सारख्या हैदराबादच्या इन्स्टिट्यूटला काम केलंय, त्याच्यात स्पेशलायझेशन केलंय, थोडक्यात सुपर स्पेशलायझेशन केलंय आणि कॉर्निया स्पेशालिस्ट झाले. मोतीबिंदू हा तर त्यांच्या डाव्या हातामुळे आहे, पण अन्य लोकांना पण ते दृष्टी देणार आहे. आम्ही आधीच इथे बायपास करतो, आता कॉर्निया ट्रान्सप्लांट करणार आहे. पुढच्या ज्या काही पाईपलाईनमध्ये प्रोजेक्ट आहेत ते पाईपलाईनमध्ये गुप्त जाऊ द्या, नंतर बोलू त्याबद्दल. आपल्याकडे जी कॅथलॅब आहे ती आपल्या जिल्ह्यातली टॉपमधली कॅथलॅब आहे, जी ऑल माउंटेड आहे सिमेंटच्या कंपनीची, की त्याच्यात कसल्याही प्रकारचा पेशंट रिजेक्ट केला जात नाही, जाड असो अवघड असो. आणि देशमुख सरांनी डायग्नोस्टिक वाईज असं केलं, कायम थोडक्यात मोबाईल बघतो ना आपण, त्यांनी ॲपलचा अपग्रेड लेटेस्ट क्वालिटीचा मोबाईल या टाईपमध्ये त्यांनी MRI दिले, CT scan दिले, प्रत्येक डायग्नोस्टिक वाईज खूप उच्च दर्जाचं आणि अचूक निदान सरांचं हा लाईफलाईनचा कणा बनला. आरोग्यापर्यंत सगळ्या प्रकारचं आम्ही सेवा द्यायचा प्रयत्न करतोय. आणि अशीच अजून आणि माझं काही ते मोडकं तोडकं ऐकून घेतलं, धन्यवाद.
मोठ्या मेट्रो सिटीत चांगलं पॅकेज घेऊन थांबणार, पण खरोखरच पंढरीच्या पांडुरंग नगरीत त्यांनी या ठिकाणी येण्याचं उद्दिष्ट ठेवलं खरोखर, आणि ह्या भागाचा विकास झाला पाहिजे, सगळ्या लोकांना घडत राहू हीच पांडुरंग चरणी आणि सगळ्यांना चांगल्या पद्धतीने दृष्टी मिळावी हे एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय देशमुख सर आणि मंजुषा मॅडम यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
आदरणीय सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, भाजपचे आणि सर्व देशमुख कंपनी, सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझ्या माता भगिनींनो, आज या ठिकाणी अत्याधुनिक नेत्रसेवा विभागाचा शुभारंभ होत आहे. लाईफलाईन हा दवाखाना आपल्या 4-5 तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दवाखाना म्हणून त्यांना नाव मिळवलेलं आहे. आणि माझ्या सांगोला तालुक्याचं ड्रेनेज म्हणजे पेशंटचा ओघ हा लाईफलाईनकडे सर्वात जास्त आहे. तसं डॉक्टर देशमुख आणि त्यांच्या धर्मपत्नी यांचं माझं एक वेगळं जिव्हाळ्याचं नातं आहे. डॉक्टर देशमुखांना मी डॉक्टर म्हणून कधी हा फोन करत नाही, त्यांना दाजी म्हणून फोन करतो. त्यांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्या मी मानलेल्या माझ्या भगिनी आहेत. आमदार महेश शिंदे कोरेगाव आणि मी, आम्ही शिवसेनेत दोघांनी गेली 15-20 वर्षे एकत्र जिव्हाळ्यानं राजकारणात काम केलं, वेगवेगळ्या पक्षात केलं आणि दोघंही आज शिवसेनेतून त्यावेळी आमदार झालो आणि त्यामुळे या कुटुंबाचं आणि माझं एक जिव्हाळ्याचं ऋणानुबंध निर्माण झाले. नेत्रसेवा विभाग हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे आणि आपली ओळखच आपला डोळा आहे. आज आपली भारत देशानं ओळख माणसाची कशावर निश्चित केली तर आपला अंगठ्याचा ठसा आणि अंगठ्याच्या ठस्याती फसवणुकी होत आहेत म्हणून डोळा. आणि म्हणून तुम्ही RBI मध्ये जावा, कोणत्याही मोठ्या बँकेत मोठ्या खात्याचा व्यवहार करा, तुमच्या डोळ्याची तपासणी झाल्याशिवाय तुमचा व्यवहार त्या ठिकाणी होत नाही. ही एक बाजू डोळ्याचं महत्त्व सांगताय, नाही तर दुसरी बाजू जोपर्यंत डोळं चांगला आहे तोपर्यंत माणूस जीवनात आरोग्यदायी आहे. डोळा ज्यावेळी धोका देतो त्यावेळी माणसाला त्याचं जीवन आणि वार्धक्य याची जाणीव व्हायला लागते. निश्चितपणानं आपल्या माझ्यासहित आपल्या सर्वांच्याकडून डोळा ह्या अवयवावर प्रचंड मोठं आपण दुर्लक्ष करत असतो. शरीरातील त्या अवयवाची अजूनही पाहिजे तेवढी आपल्याला जाणीव नाही, त्याची काळजी करतो. आणि फुफ्फुसानंतर आपण स्वादुपिंड असलेला अवयव डोळा ह्या अवयवाकडे मात्र आपलं दुर्लक्ष असतं. आणि डोळ्याच्या संदर्भानं आधुनिक तंत्रज्ञान हे शहरातच उपलब्ध आहे. आज या ठिकाणी हे नेत्रसेवा डॉक्टर देशमुखांनी सुरू केली, हे अत्यंत या आपल्या सर्व परिसराला महत्वाचं युनिट आहे. हे युनिट निश्चितपणानं जनतेला चांगली सेवा देईल आणि तुमचं डोळं चांगलं राहावं होतं. मी काय तुमचं डोळं बाद व्हावं असं म्हणत नाही, तर तरी सुद्धा तुम्ही डोळं झाकून घ्या. बऱ्यापैकी दिसेपर्यंत आपलं दुर्लक्ष होतं आणि ज्यावेळी आपण खऱ्या अर्थानं अडचणीत येतो त्यावेळी कुठलाही डॉक्टर, बघा माझा स्वतःचा अनुभव आहे, कुठलाही डॉक्टर पहिल्यांदा आपल्यावर नाराज असतो, तुम्ही इतका उशीर कसा केला हे दाखवाय. आणि म्हणून चांगलं जरी डोळं असलं तर वयाच्या 40 नंतर मला एक जुन्या लोकांची म्हण की 40 वर्ष वय झालं का 40 राहत. लहानपणी आपल्याला हे म्हण फार ग्रामीण भागात प्रसिद्ध होती, चष्मा लागला का 40 वर्ष त्याला पूर्ण झाली लोक ओळखायची. आणि म्हणून 40 नंतर तुम्ही डोळ्याची वर्षातून एकदा तरी पाहणी करणं, निगराणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यावर सतर्कता अतिशय महत्वाची आहे. डोळं आहे तोपर्यंत आपल्यासाठी जग आहे, डोळं गेलं आपल्यासाठी जग निघून गेलं, पुन्हा जगाचं अस्तित्व आपल्यासाठी संपलं त्या क्षणाला. आणि म्हणून या अवयवाकडे तुम्ही आपण सर्वांनी लक्ष द्यावं. अनेक जण मला म्हणते आता ही दिसतंय माझं वय 70 आहे, पण मी सगळे अक्षर वाचू शकतो आणि यापेक्षाही बारीक तुम्ही अक्षर ह्यात द्या, मी ती सुद्धा अक्षर वाचतो. कारण मी डोळ्याची गेली 35 वर्ष वर्षातून 2 वेळा मुंबईमध्ये माझा एक मित्र डॉक्टर आहे कप्परेला, त्याकडे तपासणी करतच असतो. आणि ते फक्त काय नाही, 2 ड्रॉप मला देते, त्या 2 ड्रॉप दिवसातनं 2 वेळा टाकलेला डोळा आत्तापर्यंत 70 वर्षापर्यंत मला अजूनही चष्मा लागलेला नाही. किती लहान अक्षर मला वाचता येत. अवयव आपल्या हातात आहे, दुर्लक्ष बी आपल्या हातात आहे. अवयवाकडे लक्ष द्या. निसर्गानं भगवंतानं दिलेला अवयव आहे, तो त्यानं जीवनाच्या शेवटच्या अंतापर्यंत तुम्हाला दिलेला आहे. परंतु आपल्या दुर्लक्षामुळे आपण आपला अवयव आपल्या हातून घालून संपवून टाकतो. हे जाता जाता आपल्याला नम्रतापूर्वक सांगतो. आणि डॉक्टर देशमुख आदरणीय ताई, तुमचा आभार मानतो. तुम्ही मला निमंत्रित केलं, माझा सन्मान केला, तुमचंही चांगलं चालावं. आणि फोन केला का तुम्ही लय कमी पैसे कमी करताय बरं का. तुम्हाला फोन केला का पैसे लय कमी करताय, जरा जादा कमी करत जावा. ताईचा फोन लागला मात्र चांगले पैसे कमी होत्यात. पण ताईचा दिवसात बऱ्याच वेळा फोनच लागत नाही. ताईला फोन लागला का 50-60 हजार कमी झालं, डॉक्टरला फोन झाला का 10-20 हजार कमी झालं. माझं बी आकडं मी तयार ठेवलं, ते किती नेमक्याचा कमी होतं. जाता जाता डॉक्टरलाही नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो.
जगप्रसिद्ध LV Prasad eye hospital Hyderabad येथे मला काम करण्याची संधी मिळाली. तर LV प्रसादमध्ये मी कॉर्निया ट्रान्सप्लांट म्हणजे डोळ्याचं बुबुळ बदलणं याचं पुढचं ट्रेनिंग घेतलं. तसं म्हणायला गेलं तर LV प्रसाद हे जगातलं एक नंबर डोळ्याचं हॉस्पिटल मानलं जातं. जे काय डोळ्यामध्ये संशोधन होतं ते पहिल्यांदा LV प्रसादमध्ये येतं, मग ते बाहेर येतं. मग हे सगळं झाल्यावर मला लोक म्हणायचे, पण आपल्या आईवडिलांची इच्छा होती की आपण हे करतोय कशासाठी, हे जे काय आहे हे आपल्या लोकांसाठी केलं पाहिजे. मग देशमुख सर आणि देशमुख मॅडम यांच्या मदतीने आपण हे त्यांची इच्छा पूर्ण करत आहोत. जसं त्यांनी हे लाईफलाईन हॉस्पिटल एका ग्रामीण भागामध्ये उभा केला, तसं आता त्यांच्या मदतीने आपण एक सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा इथे आपण चालू करत आहोत. म्हणजे सुरुवातीला मला ते म्हणले, आपल्याला जे मशीन काय पाहिजे ते आपण सगळं घेऊ, पण हे आपल्या लोकांना इथं अत्याधुनिक नेत्रसेवा मिळावी. म्हणजे कसं आपले पेशंट सांगली, पुणे, हैदराबाद इकडे जायची वेळ येऊ नये. तसं इथं आपल्याकडे अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रियासोबतच किचकट डोळा बदलण्याची शस्त्रक्रिया आपण हेही करणार आहोत. तसेच काचबिंदू निदान, रेटिनाचे प्रॉब्लेम, लहान लहान मुलांना तिरळेपणा हे उपचार आपण इथे मोफत दरामध्ये उपलब्ध करणार आहोत.
तर हे एक आपलं छोटंसं पाऊल आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. यासह मी माझे दोन शब्द संपवतो.
यांनी आज या ठिकाणी लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आधुनिक नेत्रसेवेच्या विभागाची सुरुवात आज या ठिकाणी केलेली आहे. त्या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, डॉक्टर देशमुख, त्यांचे सगळे सहकारी, उपस्थित कासेगाव आणि पंढरपूर तालुक्यातून आलेले देशमुख परिवारावरती प्रेम करणारे त्यांचे सगळे हितचिंतक, मित्रमंडळी, नातेवाईक आणि तरुण सहकारी मित्रांनो, आज एका नवीन सेवेची सुरुवात देशमुख कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी झालेली आहे. आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय जयसिंग नाना आणि त्यांच्या कुटुंबियामध्ये शेती हा उद्योग परंपरागत आहे, पण या नवीन पुढच्या पिढीनं शेतीची वाट थोडी बाजूला ठेवून वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचं सुरुवात केली. मी विशेष करून रमेशराव त्यांच्या सुविद्य पत्नींना धन्यवाद देतो की मुलांवरती एक वेगळा संस्कार त्यांनी केला. विश्वजित आज डॉक्टर आहे, करण डॉक्टर आहे, आहे ना पप्पू, आणि तिसरा आता IAS होणार आहे, शिकायला गेला आहे. म्हणजे शेती उद्योग आपला परंपरागत उद्योग असताना सुद्धा नवीन ज्ञानाची कास धरून पुढच्या पिढीला या ठिकाणी उभं करण्याचं काम या देशमुख कुटुंबाने केलेलं आहे. आज आपण बघतो की डोळ्याचे आजार आणि त्याच्यावरचे उपचार जे सर्वसामान्य माणसाला, मला वाटतं की प्रत्येक माणसाला त्याची गरज आहे. आता शहाजी बापू म्हणले तसं की पूर्वी 40 लागले म्हणजे चष्मा लागायचा, परंतु आता जन्मल्यापासूनच पहिल्या 2 वर्षामध्येच डोळ्याला चष्मे. कारण आई वडिलांनाही, विशेष करून आईलाही वाटते की पोरगं शांतपणे जेवत नाही, त्याच्या हातात मोबाईल द्या, मी मोबाईल बघत बघत तो जेवतोय.
एका बाजूला आपण बघतो की लहान मुलांमध्ये सुद्धा डोळ्याचा आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा वेळेस एक चांगली नेत्रसेवा या शहरामध्ये उपलब्ध व्हावी म्हणून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपला एक तरुण सहकारी शिकून इथं आलेला आहे. स्वतःच्या मेरिटवरती, कुठल्याही डोनेशनवरती, कुठल्याही खाजगी कॉलेजमधून न होता स्वतःच्या बुद्धीच्या कौशल्यावरती आज त्याने स्वतःचं हे शिक्षण पूर्ण केलं, MS झाला. आणि MS झाल्यानंतर आपण बघतो की सगळ्याचा ओढा आहे तो शहराकडे आहे, कारण लोकांना आता झटपट पैसा पाहिजे, झटपट प्रसिद्धी पाहिजे. पण अशा वेळेस त्याने आपल्या भाषणात सांगितले की आई वडिलांची इच्छा होती की आपण इथे येऊन आपली सेवा द्यावी, आणि तो विचार ह्या वयामध्ये विश्वजितनं केला, त्याबद्दल त्याला मनापासून धन्यवाद देतो. पंढरपूरला एक अतिशय चांगली वैद्यकीय परंपरा गेल्या 100 वर्षापासून अधिक पासूनची आहे. म्हणजे एक पूर्वी सरकारी दवाखाना होता, त्या काळापासून या पंढरपूरमध्ये अगदी डॉक्टर देणारे डॉक्टर काळे, श्रीखंडे, काणे, भोपटकर, निवर्गी अशी जुनी मंडळी होती. बिडारी डॉक्टर त्याच्या अगोदर होते, फडके डॉक्टर त्याच्या अगोदर होते. म्हणजे ही जुनी मंडळी त्या काळामध्ये होती. डॉक्टर हिंगमेरे होते, तर अशी मंडळी. आणि त्यावेळेस एक फॅमिली डॉक्टर हा एक प्रकार होता. आणि मला आठवते की लहानपणी गेल्यानंतर डॉक्टरकडे गेले की काय झालं तरी एक इंजेक्शन द्यायचे आणि ती लाल औषध असायचं, बाटली असायची, त्याला 3 रेघा ओढलेल्या, सकाळी एक डोस, संध्याकाळी एक डोस, दुपारी एक डोस, आणि तेवढे घेतले तरी माणसाला बरं वाटायचं. असा तो कालखंड होता. परंतु जसं जसं विज्ञान पुढे होत गेलं तसं वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक नवीन नवीन शोध लागले आणि त्याचा फायदा या माणसाच्या आयुष्यावरचं आयुष्यमान वाढण्याकरता झाला. मग मेंदूचा डॉक्टर वेगळा झाला, डोळ्याचा डॉक्टर वेगळा झाला, हृदयाचा वेगळा झाला, किडनीचा वेगळा झाला, फुफ्फुसाचा, आतड्याचा, एक नाही भाग असा नाही, म्हणजे केसाचा सुद्धा डॉक्टर झाला. म्हणजे अशा पद्धतीनं या विज्ञानाचा उपयोग माणसाच्या आरोग्याचं चांगलं आरोग्य निर्माण ठेवणं, त्याचं वयोमान वाढवणं याच्याकरता होतोय. त्यामध्ये डोळा हा सुद्धा अत्यंत महत्वाचा विषय आहे. कारण आता आपण इथं बघतो की इथे एक आमची अंधशाळा आहे, तिथे 40, 50, 60 मुलं त्या शाळेमध्ये असतात.
एवढं जग सुंदर आहे, आपण सगळं बघतो, पण तिथे गेल्यानंतर आपल्याला अंतर्मुख करावं लागतं आणि त्या ठिकाणी आपल्याला जाणीव होती की परमेश्वरानं आपल्याला दोन डोळे दिले. त्या मुलांचा काही दोष नाही, तर ते दृष्टीहीन आहेत, त्यामुळे जगामध्ये एवढंच सगळं आहे, त्यांना संवेदना आहेत, सगळं आहे, मन आहे, त्यांना भावना आहेत, पण ते बघू शकत नाहीत. त्यामुळे खरं म्हणजे परमेश्वराचा आपण आभार व्यक्त केले पाहिजेत की आपल्याला हे सुदृढ शरीर दिलं, पण या शरीराची निगा कशी राखावी याचं ज्ञान मात्र आपल्याला होत नाही. तर मग त्यातून अनेक आजार उद्भवतात, रोग उद्भवतात. पूर्वी मोतीबिंदूचं ऑपरेशन म्हणल्यानंतर माणसं घाबरायची, परंतु आता अतिशय सोप्या पद्धतीनं कुठलाही त्रास न होता मोतीबिंदूचं, काचबिंदूचं असे ऑपरेशन होतात. पण त्याच्या पुढे जाऊन विश्वजितनं सुपर स्पेशालिटी केलेली आहे आणि भोपळाचं त्यानं स्पेशलायझेशन केलेलं आहे. म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी सुपर स्पेशालिटी झाली आहे. दाताचा डॉक्टर असेल तर खालच्या दाताचा वेगळा, वरच्या दाताचा वेगळा, उजवीकडच्या दाताचा वेगळा, डावीकडच्या दाताचा वेगळा, भोपळाचा वेगळा, पापणीचा वेगळा, असे खूप प्रकार आहेत. त्यामुळं लोकांपुढे थोडा संभ्रम असतो. अशा परिस्थितीमध्ये या पंढरपूरची एक विश्वासार्हता वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे. दुर्दैवानं म्हणावं लागतं की आता नवीन सगळ्या क्षेत्रामध्ये चुकीचे पायंडे पडत चालले, पण त्या ठिकाणी विश्वजितनं यामध्ये आपलं योगदान करत असताना या समाजाला आणि पंढरपूरकरांना चांगली सेवा द्यावी, तुमची भरभराट व्हावी म्हणणं कुठल्या दवाखान्याची म्हणलं तर माणसं अधिक आजारी पडावी असा त्याचा अर्थ घेतला जाईल. पण ही सेवा आहे, माणसं आजारी पडणारच आहेत, त्याला आजार होणारच आहेत, त्याच्या वेदना कमी करण्याची सामर्थ्य त्या डॉक्टर मंडळींच्या हातामध्ये असतं आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने द्यावं अशाच पद्धतीचे परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो. विश्वजितच्या हाताला यश यावं, त्याच्या हातून अनेक असाध्य आजार डोळ्याचे असतील ते बरे होऊन आनंदाने ते रुग्ण घरी जावेत आणि ते सामर्थ्य परमेश्वरानं त्याला द्यावं अशाच पद्धतीची अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्याला मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.